लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
सत्ताविसाव्या राष्ट्रीय महोत्सवाच्या आयोजनाची जबाबदारी यंदा महाराष्ट्रावर सोपवण्यात आली आणि या महोत्सवाचे आयोजन नाशिकमध्ये होत असल्यानं शहरात गेल्या काही दिवसापासून अनेक राजकीय नेत्यांची मांदियाळी जणू दिसून येते. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज नाशिक शहरात दाखल होताच त्यांचा भव्य असा रोड शो झाला. संपूर्ण नाशिककर पंतप्रधान मोदींच्या रोड शोची आतुरतेने वाट पाहत होते. जवळपास चाळीस गाड्यांच्या ताफ्यासह मोदींचा भव्य रोड शो सुरू झाला. पंतप्रधान मोदींवर नाशिककरांनी फुलांचा वर्षाव केला. यावेळी नागरिकांनी दिलेल्या जय श्रीरामच्या घोषणांनी परिसर अगदी दुमदुमून गेलेला होता. मिरची सिग्नलपासून मोदींच्या रोड शोला सुरुवात झाली. जनार्दन स्वामी मठ चौकापर्यंत हा रोड शो करण्यात आलेला होता. एकीकडे नरेंद्र मोदी यांच्या गाड्याचा ताफा तर दुसऱ्या बाजूला हजारोच्या संख्येनं नाशिककर उपस्थित होते. पेशवाई पथक, लेझिम, ढोलताशांच्या गजरात पंतप्रधान नरेंद्र मोदींचं जंगी असं स्वागत करण्यात आलेलं आहे. यात हजारो युवक युवतींनी सहभाग घेतलेला असून हातात भगवे ध्वज घेऊन कलेचं सादरीकरण देखील केलं जात आहे. तर पंतप्रधान नरेंद्र मोदी नाशिक दौऱ्यावर असून त्यांनी ऐतिहासिक श्री काळाराम मंदिरात देखील दर्शन घेतलेलं आहे. जवळपास तेवीस मिनिटं ते मंदिरात होते. त्यांच्याकडनं विधिवत अशी पूजा करण्यात आली आहे. श्री प्रभू रामचंद्रांची महाआरती देखील पार पडलेली आहे. मोदींनी पूर्व महाद्वारानं मंदिरात प्रवेश केलेला असून प्रथम हनुमानाचे दर्शन घेतले. त्यानंतर प्रधान संकल्प करण्यात आला. भावार्थ रामायणाचा पाठ पार पडला. रामरक्षा देखील या ठिकाणी पठण करण्यात आले. महंत सुधीरदास पुजारी यांनी हा पूजाविधी केला. तुषार ढेपले, nashik news, Nashik.